या पुढचं पुस्तक एकदम वेगळ्या विषयावरचं आहे, इस्तंबुल इस्तंबुल. बुर्हान सोनमेज यांची ही गाजलेली कादंबरी. याची पार्श्वभूमी थोडक्यात अशी आहे. इस्तंबुल शहरात अंतर्गत बंड चाललेलं असतं, तेव्हा बंडखोरीचा संशय आलेल्या काही कैद्यांना पकडून तळघरात डांबलं जातं. ते बाहेर येतात ते केवळ चौकशीपुरते, म्हणजे बाहेर दिवस आहे की रात्र याचा काही पत्ता त्यांना नसतो. तेव्हा एका कोठडीत डांबलेले चार कैदी एकमेकांना कहाण्या सांगतात. या कहाण्यांना सुरस अरबी कहाण्यांची रंगत आहेच, पण सांगता सांगता ते कधी आपल्या वैयक्तिक आठवणी त्यात मिसळून एकदम उफाळून त्या सगळ्या आठवणी बाहेर येतात. तो भाग आपण ऐकणार आहोत. इस्तंबुल इस्तंबुल या कादंबरीतला तो उतारा वाचून दाखवणार आहेत sayali rajadhyaksha. sayali rajadhyaksha sarees हा तिचा खूप लोकप्रिय ब्रँड आहे, ज्यांचं लिखाण आवर्जून वाचलं जातं अशी सजग ब्लॉगर आणि फेसबुकर म्हणता येईल.
जहाजांचे भोंगे आणि सीगल पक्ष्यांचे चित्कार दूरवरून येत होते. पूर्वेकडून धूळ भरला ढग यावा तसा शहरावरून चांदण्यांचा प्रवाह तरंगत होता. आकाश ओलं ओलं दिसत होतं, जणू ते पाण्यानं तुडुंब भरलंच असावं. कदाचित क्षितिजापलीकडे आणखीही चांदण्या असतील आणि आकाशात जागाच नसल्यानं ताटकळत उभ्या राहिल्या असतील. आकाश एकाच वेळी अनंत होतं आणि घंटाकृती बरणीत मावण्याएवढं सुबकही होतं. चांदण्या कुठं संपल्या आणि शहराचे दिवे कुठं सुरू झाले ते सांगणं अवघडच होतं. आजींनी पुढे होऊन माझा हात धरला आणि त्यावर एक घडी केलेला चिठोरा ठेवला. मी मोठ्या उत्सुकतेनं उघडून ती चिठ्ठी वाचली. घरावर नजर आहे, राखाडी स्थळ, उद्या पंधरा, ताजा कलम, कानातलं विसरून जा. कानातलं? आजींनी त्यांच्या पोलक्यात हात घालून त्यांच्या चोळीतून एक कर्णफूल काढून दिलं. ते त्या पिवळट खड्यांच्या जोडीतलं दुसरं कर्णफूल होतं. यास्मिन आमला आली होती इथं? मी एकदम विचारलं. मी आंधळी आहे, मी काय सांगणार, आजी गूढपणे म्हणाल्या. मागच्या दाराकडे एक गोळकंडी आहे, सरपीन तुला ती दाखवेल. कुणाच्याही नजरेस न पडता तू तिथून जाऊ शकतोस. मी हातातली चिठ्ठी पुन्हा वाचली. आम्ही आपापल्या परीनं सावधगिरी घेत होतो. आमच्या भेटण्याच्या जागांना आम्ही वेगवेगळे रंग दिले होते. राखाडी स्थळ म्हणजे इस्तंबूल विद्यापीठाच्या ग्रंथालयासमोरचा बस थांबा होता. भेटण्याची वेळही लिहिलेल्या वेळेच्या एक तास अगोदर असायची. याचा अर्थ आम्ही दुपारी दोन वाजता भेटणार होतो.
कानातलं दुसरं कर्णफूल पाठवणं ही यास्मिन अबलाची क्लुप्ती होती. ज्यायोगे ही चिठ्ठी तिच्याकडून आली असल्याचा माझा विश्वास बसला असता. कर्णफुलांना विसरून जा हा तिचा इशारा भिंतीत ठोकलेल्या खिळ्यासारखा होता. मी पाठीमागे कसलीही खूण ठेवून जायचं नव्हतं. माझ्यासोबत असं काहीही असायला नको होतं ज्यामुळे दुसऱ्या कोणाशी त्याचा संबंध जोडता येईल. मी आजींच्या हातांवर ओठ टेकले. आमच्या घरात जिरॅनियमच्या कुंड्या आहेत. तुमच्याकडे चावी ठेवली तर पाणी घालाल? मी विचारलं. काळजी करू नकोस मुला, आमच्याकडे चावी आहे, आजी म्हणाल्या. त्यांनी विणकाम उचललं, बोटाभोवती लोकर गुंडाळली आणि पुन्हा विणायला सुरुवात केली. पक्ष्याच्या पंखांप्रमाणे त्यांच्या सुया खालीवर हलू लागल्या. बाहेर पडल्यावर बोचरा वारा माझ्या चेहऱ्याला कुरवाळू लागला तेव्हा मी गळ्याभोवती घट्ट रुमाल बांधला. नंतर सरपीलच्या मागोमाग मीही अंधारात जणू उडीच मारली. तिथले गल्लीबोळ सारखे वळत होते, जणू तो अनंताकडे जाणारा प्रवासच होता. मधून मधून रस्त्याला दोन वळणही लागायची. सगळीकडे झुडपं होती. आपण कुठे चाललोय हे माहिती नसलेला माणूस तर काही कळायच्या आतच तिथं हरवला असता. तो एक गुप्त चक्रव्यूहच होता. हळूहळू उजेड मंदावू लागला. खालून ओरडणाऱ्या कुत्र्यांचे आवाजही मंदावले. टेकडी आणि झुडपं ओलांडल्यावर आम्ही एका भाजीच्या मळ्यात आलो आणि थांबलो. तिथपासूनचा पुढचा मार्ग मला एकट्यानंच चालायचा होता. मी खिशातले पैसे काढून अर्धे सरपीलला दिले. तिला म्हटलं, खूप अभ्यास कर, आजीची काळजी घे. मग खाली वाकून मी तिच्या डोक्यावर ओठ टेकले. तेव्हा मला जाणवलं की तिच्या त्या तजेलदार चेहऱ्यावर ती पिवळट खड्यांची कर्णफुलं अगदी शोभून दिसतील. तिचा चेहरा निर्व्याज, नाजूक आणि लाघवी होता. एखाद्या डोंगरातल्या परीसारखीच दिसत होती ती. तिच्या केसांच्या बटा दोन्ही हातांनी हातांनी बाजूला सारून मी तिची हनुवटी वर केली. मग तिच्या दोन्ही कानात ती कर्णफुलं घातली. ती तुझीच आहेत ना? मी म्हणालो. तिनं अविश्वासानं डोळ्यांची उघडझाप केली आणि पाण्याच्या थेंबांसारखी हलणारी ती कर्णफुलं चाचपून पाहिली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरील भाव जगातले सर्वात सुंदर भाव होते. मी जा म्हटलं असतं तर त्या क्षणी तिला पंख फुटले असते आणि ती त्या चांदण्यांनी भरलेल्या आकाशात उडून गेली असती.